अर्थात आम्ही अलिबागकर, आम्हाला अभिमान आहे, त्यामुळे अलिबागचेच दोन्ही संघ अलिबागचेच दोन्ही संघ फायनलमध्ये यावे अशी आमची इच्छा असली तरी आम्ही सुद्धा खेळाडू वृत्तीची माणसं आहोत, त्यामुळे एक संघ दुसरा आला तरी आम्हाला आनंद आहे. आणि आज या ठिकाणी आपण बघतोय एक पेण तालुक्यातील संघ आहे आणि एक अलिबाग तालुक्यातील संघ आहे. पेणवासीय सुद्धा आमचेच आहेत आणि जिल्हास्तरीय म्हटल्यानंतर दुसऱ्या तालुक्यातील संघ आला त्याचाही आम्हाला आनंद आहे. अर्थात ही टफ फाईट होणार आहे अलिबाग वर्सेस पेण.
टाळ्यांचा कडकडाट, प्रेक्षक वर्गांना कबड्डीची मेजवानी. आजचा चालू असलेला अंतिम सामना Uchede विरुद्ध Veshvi, अलिबाग विरुद्ध पेण आणि सौरभ विरुद्ध जयेश. अत्यंत उत्कृष्ट अशी लढत मैदान क्रमांक एक वर अंतिम सामन्यात स्मृती चषक दोन हजार चोवीस स्वर्गवासी आमदार मधुकर शंकर ठाकूर उर्फ पप्पा यांच्या पुण्यस्मरणार्थ हे दोन हजार चोवीस भव्य दिव्य कबड्डीचे सोळा आमंत्रित संघापैकी दोन संघ आमने सामने. ओंकार Veshvi विरुद्ध जय हनुमान Uchede, पेण विरुद्ध अलिबाग, जयेश विरुद्ध अनुराग.
जय हनुमान Uchede संघ जर का जिंकला तरी सुद्धा महेश नार्वेकर आणि प्रशांत चिंबुलकर यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस. याचा अर्थ बक्षीस नक्कीच आता जाणार आहे. कोणाला जाईल सामना संपल्यानंतर आपल्याला कळणार आहे. रायसर आपण आता बघितलं ओंकार वेशवीच्या त्या रायडरने कांगारू जम्प घेतली. जरी तो बाद झाला तरी एवढं कौतुक झालं, कारण असं म्हटलं जातं की तुम्ही हरलात तरी चालेल, पण असं हरायचं की समोरच्याच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करायचं, जे त्याने केलं.
खरोखर अत्यंत उत्कृष्ट या ठिकाणी खेळ प्रत्येक खेळाडू, प्रत्येक संघातील खेळाडू या ठिकाणी दाखवतो. आपल्या पंचक्रोशीतील आणि रायगड जिल्ह्यातील प्रत्येक खेळाडू पकड करताना सुद्धा त्या खेळाडूला इजापत होऊ नये, कोणती दुखापत होऊ नये याची काळजी घेत असतो. खरोखर रायगड जिल्ह्यासाठी कुमार गटात ज्याची निवड झालेला हा Uchede संघाचा हा अत्यंत बलदंड आणि फिटनेस असलेला हा खेळाडू मांड्यांची थाप एक गुण पटकावून पुन्हा आपल्या संघाच्या पाल्यात सुरक्षित. शांततेचा इशारा मैदान क्रमांक एक वर सात नंबर जर्सी परिधान केलेला Uchede संघाचा दोन हजार चोवीस चा अंतिम सामना Uchede विरुद्ध Veshvi, पेण विरुद्ध अलिबाग, सौरभ विरुद्ध जयेश. सौरभ सिंग मगाशी एका थर्ड रेड मध्ये सॉरी एका रेड मध्ये ज्याने सुपर रेड ज्याने केली होती.
गरुड झेप, काय कबड्डीचे एक एक नमुने आणि या ठिकाणी अष्टपैलू खेळ दोन्ही संघाकडून.
हॅलो राय सर, आपण बघितलंय ह्याच जयेंद्राने अगदी रात्रभर रात्रभर ज्यांनी अप्रतिम अशी चढाईच्या माध्यमातून खेळ उंचावला आणि Kabaddi मायबाप रसिकांच्या हृदयामध्ये खऱ्या अर्थाने आज स्थान निर्माण केलंय तो जयेंद्र आपण बघतोय पुन्हा एकदा या ठिकाणी. जयेश पुन्हा एकदा रेडवर पुन्हा एकदा गुणांची कमाई करतोय.
सचिन परब कृपया इथे माईकशी संपर्क करा. पुन्हा एकदा सौरभ शेख. गडी बाद जरी झाला असेल तरी बोनस गुण घेऊन आपल्या संघात तो बाद झालेला आहे. अत्यंत उत्कृष्ट चढाई.
मोठी होतो. अरे घे, फिरायला पाहिजे तो.
माना लावला काही बसले.
अत्यंत उत्कृष्ट टाळ्या वाजल्या पाहिजे या खेळाडूसाठी. काय खेळ दाखवत आहे खेळाडू. गरुड झेप. प्रसन्न सुर्वे यांच्याकडून या खेळाडूस पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाव लिहून घ्या. अत्यंत उत्कृष्ट चढाई, सुपर रेड ठरलेली आहे ती.
लोन टाकूनच घ्यायला पाहिजे.
जबरदस्त पकडीचा नमुना. पेण विरुद्ध अलिबाग, Veshvi विरुद्ध Uchede, जयेश विरुद्ध अनुराग. मांड्यांची थाप आपल्या संघाला विजयाची तोफ देत चार नंबर जर्सी खेळाडू हा परिधान केलेला खेळाडू अंतिम सामन्यात अत्यंत उत्कंठा या ठिकाणी निर्माण करतोय. आणि काय पकडीचा नमुना आहे, अक्षरशः हातात तोंडाशी आलेला घास. जिद्द, चिकाटी, विश्वास, आत्मविश्वास, स्वतःवर असलेला विश्वास याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ओमकार Veshvi आणि त्यालाच तुल्यबळ रायगड जिल्ह्यातले एक महान संघ म्हणजेच जय हनुमान Uchede.
राजू सर, नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय फायनल सुद्धा तितकीच उत्कंठावर्धक आणि रोमहर्षक फायनल. ज्या पद्धतीने फायनल व्हायला पाहिजे जिल्हास्तरीय सामन्यांमध्ये ती फायनल आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. या ठिकाणी लोनची नामुष्की पहिल्याच हाफमध्ये ओंकार वेशवीकडून लोनची नामुष्की पत्करते. या ठिकाणी आपण बघतोय जय हनुमान Uchede बॅकफुटवर जाताना दिसतोय. एक वेगळं नियोजन, एक वेगळं प्लॅनिंग केलं होतं या ठिकाणी आणि त्या प्लॅनिंग मध्ये सक्सेस होताना दिसतोय तो. अर्थात ओंकार Veshvi हा संघ सध्या पहिल्या हाफमध्ये वरचढ ठरताना दिसतोय. मग चढाई असेल, पकड असेल, बोनस गुण असेल, सर्व सर्वच बाबतीमध्ये आतापर्यंत झालेल्या ह्या सामन्याच्या वेळेमध्ये ओंकार Veshvi वरचढ.
हाय हाय बाकी आहे.
पुन्हा एकदा जयेश गावंड.
राजू सर, आपण बघतोय ज्या जयेशने आजची रात्र गाजवली त्या जयेशला सध्या भारी पडतोय तो ओंकार Veshvi संघ. जयेशच्या सगळ्या चालीरीती, त्याच्या पायांची हालचाल, त्याच्या चढाईतील चपळता या सगळ्याचा अभ्यास केला. ज्या पद्धतीने इंटरनॅशनल क्रिकेट मॅच मध्ये व्हिडिओज बघितल्या जातात अगोदर त्याच्यावर डावपेच आखले जातात, त्याच पद्धतीने जयेशचे एक प्रकारचे व्हिडिओज पाहिलेत ओंकार वेशवीने. त्यांना माहित आहे की जयेश कोर्टच्या जेवढा बाहेर राहील तेवढा आपल्याला फायदा आहे. अर्थात या ठिकाणी आपण बघतोय नाना पिंजरा ठेवला मात्र उंदीर झटकन निसटला, त्या पद्धतीने हा चपळतेने रायडर सेफ झोन मध्ये आपल्या मैदानामध्ये पोहोचतोय. सामना मात्र नक्कीच एक रोमहर्षक अवस्थेत अंतिम सामना. स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर स्मृती चषक दोन हजार चोवीस जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ Satirje यांच्या वतीने शुभम रवींद्र ठाकूर अर्थात आमच्या काका ठाकूर यांचे सुपुत्र यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून ह्या भव्य दिव्य अशा ह्या Kabaddi स्पर्धा आणि तमाम हा Kabaddi मायबाप रसिक अलिबाग तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला, रायगडच्या कानाकोपऱ्यातून आलेला, पेणमधून आलेला हा Kabaddi मायबाप रसिक. राजू सर, आपण बघतोय क्रिकेटचं खूप मोठं मैदान असताना एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आपल्याला अकरा जणांच्या विरुद्ध खेळून आपलं नाव उंचवायचं असतं. कबड्डीचं मैदान त्याच्यापेक्षा छोटंसं आणि त्या मैदानामध्ये सात जणांच्या विरुद्ध खेळ करून आपलं नाव उंचवायचं असतं. याचाच अर्थ मैदान कोणतंही असो, नाव उंचवायचं हे उद्दिष्ट असतं आणि त्या पद्धतीने तो खेळ करायचा असतो.
Sir, do or die raid होती आणि या do or die रेडवर हा ओमकार वेशवीचा हा खेळाडू शुभम एवढा आत्मविश्वास, माफ करा अनुराग, की ज्याने बोनस प्राप्त केला.
अंतिम सामन्याचा मध्यांतर, रोमहर्षक मध्यांतर असणार. गुणलेखकाला विनंती आहे, कृपया व्यासपीठावर तयार निकाल येऊ दे मध्यंतराचा. जय हनुमान Uchede विरुद्ध ओंकार Veshvi. रायगड जिल्ह्यातली दोन तुल्यबळ संघ, अलिबाग विरुद्ध पेण, अनुराग विरुद्ध जयेश. परेश समान गुण तेरा समान गुणावर
शांत केलं तर बरोबर.
Uchede संघ तेरा गुण, ओंकार Veshvi तेरा गुण. मध्यंतरानंतरचा निकाल आहे आणि हा सामना असा सहजगत्या प्रेक्षकांना वन साइड जाईल आणि आता अर्ध्यातूनच प्रेक्षक घरी जातील हा प्रकारच नाही. एकमेकांच्या खांद्यावर उभे असलेले प्रेक्षक समर्थ क्रीडा नगरीमध्ये दिसत आहेत. दोन हजार तेवीसचा हा दोन हजार चोवीसचा हा सन्माननीय काका ठाकूर यांनी भरवलेले कबड्डीचे भव्य दिव्य सामने.
हा अंतिम सामना सुरू आहे आणि अंतिम सामन्यामध्ये जो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणार आहे त्यांच्याकरता प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून रोख रक्कम पाच हजार, जर ओंकार Veshvi जिंकला तर, आणि जय हनुमान Uchede जिंकला तर महेशजी नार्वेकर आणि प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून पाच हजार रुपये. अर्थात कुठल्या तरी संघा जिंकणार आणि त्या संघाला बक्षीस मात्र नक्की मिळणार आणि त्याचबरोबर सन्माननीय आयोजक काका ठाकूर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी सुद्धा ठेवलेलं बक्षीस मिळणार. म्हणजे बक्षिसांची एक प्रकारे खैरात या ठिकाणी पाहायला मिळतं. नक्कीच Satirje वासियांना आणि दानशूर व्यक्तींना आम्ही सलाम करतोय.
आणि अखेर तोच तो अनुराग ज्याने मैदान गाजवलं होतं आणि तो Uchede संघाच्या जाळ्यात सापडला आणि त्याला मैदानाच्या बाहेर ठेवण्यात यश आलेलं आहे Uchede संघाला. तीन नंबर जर्सी परिधान केलेला रायगड जिल्ह्याच्या कुमारगडात ज्याची निवड झालेली असा जयेश गावड, अत्यंत फिट असा खेळाडू, ऐसा पुत्र व्हावा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा, असा हा सुपुत्र म्हणजे जयेश गावड, Uchede संघाचा अत्यंत उत्कृष्ट खेळाडू. दरम्यान शांत आणि संयमी खेळ करण्याचा प्रयत्न, नऊ नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा ओंकार Veshvi संघाचा सौरभ.
राजू सर, आपण या ठिकाणी बघतोय भव्य दिव्य चषक, चषक सुद्धा अतिशय आकर्षक चषक आहेत, भव्य दिव्य असे चषक आहेत. ज्यांनी निवड केली त्यांना नक्कीच धन्यवाद या ठिकाणी देतोय. अशा प्रकारचे चषक या खेळाडूंना आकर्षित करणारे, त्यांचा उत्साह वाढवणारे आणि त्याचबरोबर रोख रक्कम प्रथम क्रमांक एकवीस हजार, द्वितीय क्रमांक रोख रक्कम पंधरा हजार आणि तृतीय क्रमांक रोख रक्कम दहा हजार आणि चतुर्थ क्रमांक रोख रक्कम दहा हजार. तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट उदयोन्मुख खेळाडू अशी बक्षिसांची खैरात आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्याचं आपण वितरण करणार आहोत. हा सामना झाल्यानंतर मी आत्ताच या ठिकाणी Kabaddi मायबाप रसिकांना विनंती करेन, सुरुवातीपासून आपण जर आलेला आहात तर शेवटपर्यंत थांबायचं आहे, अर्थात बक्षीस वितरण होईपर्यंत.
Third raid Saurabh Omkar Veshvi.
आता सीन उतरल ना.
पहिल्या हाफ नंतर सामना बरोबरीत होता तेरा तेरा आणि दुसरा निर्णायक हाफ सुरू झालाय. मी सगळ्या गुणलेखकांना सुद्धा धन्यवाद देईन.
लक्ष ठेव, बॅग नाही तर काय बर नाही होती, ह्याला पण होती, पण बॅग पकडली एवढं फटका टाकला. कॅच होती पण
पुन्हा एकदा जयेश गावड.
अलिबाग तालुक्यातील एक दिग्गज नामवंत संघ
चवड्याला हात घातल्यानंतर हे गेलं.
आणि तसाच तोडीस तोड पेण येथील हा दिग्गज संघ अर्थात अलिबाग मधील ओंकार Veshvi आणि पेण येथील जय हनुमान Uchede अशा दोन संघांमध्ये ही अंतिम लढत अर्थात फायनल. ज्या पद्धतीने आत्ताच आपण ज्यांचा सन्मान केला फायनल सम्राट बैलगाडीमध्ये आमचे प्रसन्न सुर्वे, तसा आता या कबड्डीमध्ये फायनल सम्राट आपल्याला मिळणार आहे. लाईनमनची भूमिका फार महत्वाची आहे. बक्षीस वितरण समारंभाला सुद्धा सगळ्यांनी थांबायचं आहे, आत्ताच मी विनंती करतोय. जे ओंकार Veshvi संघातील ज्याने सुपर रेड केली त्यासाठी महेश नार्वेकर एक हजार रुपये आणि प्रशांत चिंबुलकर पाचशे रुपये. सामना संपल्यानंतर घेऊन जायचं दानशूर व्यक्तींना सलाम.
आता पॉईंट नको रे.
पुन्हा एकदा अनुराग, ओंकार Veshvi संघाचा हा चढाईपटू ज्याने सुपर रेड केली होती काही क्षणापूर्वी. अनेक प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजर तुम्ही ऐकला होता, तो अनुराग.
प्रवेश पाटील आपण
कॅच गेला
प्रवेश पाटील आपण व्यासपीठावर यायचं. प्रवेश पाटील आपण व्यासपीठावर यायचं आहे.
चढ रे.
राजू सर, आपण बघतो या ठिकाणी कोण हरणार कोण जिंकणार, मात्र नक्कीच मनोरंजन झालेला इतका हा अंतिम सामना झाला. ज्या पद्धतीने सेमीफायनल व्हायला पाहिजे होती अतितटीची लढत ती सुद्धा आपण अनुभवली आणि ज्या पद्धतीने फायनल व्हायला पाहिजे होती एक रोमहर्षक अतितटीची लढत. उद्या जेव्हा गावोगावी चव्हाट्यावर कट्ट्यावर चर्चा होईल ती चर्चा एकच, Satirje येथील Kabaddi सामन्यातील सेमीफायनलचा सामना आणि फायनलचा सामना.
की चर्चा तर होणारच. अत्यंत तुल्यबळ संघ आणि अत्यंत उत्कृष्ट असा खेळ या ठिकाणी श्री समर्थ क्रीडा नगरीमध्ये सातीर्जाच्या पेण विरुद्ध अलिबाग, Veshvi विरुद्ध
थर्ड आहे. हा उडी मारतो ना डायरेक्ट.
काका ठाकूर यांना धन्यवाद देतोय. पंच मंडळी, आम्ही समालोचक मंडळी, उत्तम प्रकारे भोजनाची सोय, त्या भोजन कमिटीला सुद्धा धन्यवाद देतोय.
अमोल अमोलला अमोलला येणार ना.
सुपर रेड जयेश कडून दोन गुण, माफ करा,
काय झाली परत नाही
जयेश विरुद्ध अनुराग, थर्ड रेड विरुद्ध थर्ड रेड, तीन विरुद्ध चार, पेण विरुद्ध अलिबाग, Veshvi विरुद्ध Uchede.
ह्याची पण थर्ड आहे.
टाळ्यांचं कडकडाट.
मग टाकलीतच गेला तो ना
मात्र राजू सर, या ठिकाणी आपण हा सामना बघतोय. सामन्यामध्ये दोन्ही संघातील खेळाडू जीवाचं रान करतायत, मात्र हा सामना खऱ्या अर्थाने चालू आहे तो अनुराग आणि जयेश, अनुराग आणि जयेश यांच्यामध्ये हा खऱ्या अर्थाने सामना चालू आहे.
हो ते उठतो ना.
कारण ज्या पद्धतीने जयेश चढाई करतोय त्याच्या त्यालाच प्रत्युत्तर टीट फॉर टॅट, जशा तसे हम भी कुछ कम नाही, हे अनुराग सुद्धा सिद्ध करतोय.
ते अमोलला हात घातला ना. बैठी मार बोलतो.
आठ नंबर जर्सी परिधान केलेला Veshvi संघाचा खेळाडू एक जबरदस्त स्पीड त्याच्या रेडमध्ये रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र अपयशी ठरतोय. आणि आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. या सुपर टॅकल मध्ये जर का जयेशला पकड झाली तर प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. सुपर टॅकल मध्ये जर जयेशला पकड झाली, तितकं सोपं नाही आहे जयेशला पकडणं. डॉन पिक्चर आपल्याला आठवतोय, अमिताभ बच्चन, डॉन को पकडना इतना आसान नहीं है. जयेशच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण डॉनला अनुभवतोय.
बोनस पडला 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 बोनस.
खरोखर कांगारू जम्प ज्याला म्हणतात,
डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. असाच हाच काहीसा खेळाडू जयेश गावण, नाना विरुद्ध जयेश, Veshvi विरुद्ध Uchede, जय हनुमान विरुद्ध ओंकार, पेण विरुद्ध अलिबाग.
येडी, आता काय काय फायदा आहे? लास्ट रेड आहे.
खेळाडू गरम मात्र प्रेक्षक शांत.
दोन दिलेली, दोन दिले असते.
बोनस प्लस पाहिजे होता.